भूमिपुत्रांचा हम सब छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी,
जय शिवाजी. आम्ही या सर्व मागण्या कंपनीपुढे मांडल्या आहे आणि जे आमचे स्थानिक लेवलचे जे कार्यालय, पोलीस चौकी असो, जिल्हा न्यायालय असो, CP office असो, इथलं ग्रामपंचायत असो, आम्ही सगळ्यांकडे आमच्या मागण्या दिलेल्या आहे. पण आमच्या मागण्या न पूर्ण झाल्यामुळं आम्हाला ही अत्यंत कठीण वेळ आली, म्हणून आम्ही इथे सगळे एकत्र येऊन बसलेलो आहे. आणि आमच्या या सगळ्या उपोषणाला त्यांनी मान देऊन सगळ्यांचा विचार करावा, कारण 200 कुटुंबाचा उदरनिर्वाह याच्यावर अवलंबून आहे. कोणाचा घरी पेशंट आजारी आहे, कोणी येतं आमच्या इथे एक माणूस, त्याला कॅन्सर झालेला आहे, त्यातून तो बरा झालेला आहे. कोणाच्या मुलांची शाळेची फी बाकी आहे, हां, कोणाच्या गाड्यांचे हप्ते थकले, कोणाच्या गाड्या उभे आहे. हा ट्रान्सपोर्ट आम्हाला सळो की पळो केलं आहे ट्रान्सपोर्टने आम्हाला. म्हणजे एक तर आमच्या गाड्या पण चालत नाही आहे, तो मार्केटच्या गाड्या लावून आमच्यावर दबाव टाकून आमच्या गाड्या उभ्या ठेवतो, त्याच्या गाड्या मार्केटमध्ये भरतो. आज पण बघा, आमचा जो चांगुलपणा इतका चांगला आहे का आजसुद्धा आम्ही संपाला बसलो आहे, तरी आम्ही ट्रान्सपोर्टच्या गाड्या कंपनीत जाऊन दिल्या आहे. आम्ही कंपनीचा कुठल्याही प्रकाराचा महसूल बुडवत नाही. आम्ही कंपनीच्या विरोधात कुठलंही काम करत नाही आहे. आम्ही फक्त ट्रान्सपोर्टच्या विरोधात आहोत, कारण ट्रान्सपोर्ट हा कंटिन्यू आम्हाला वारंवार छळ करतोय, त्रास देतोय. या त्रासाला कंटाळून आम्ही इथं बसलोय. आमची एकच मागणी आहे, हे ट्रान्सपोर्ट बदली हो. जे आमचं पूर्वीप्रमाणे काम सुरळीत चालू होतं, गेल्या आम्ही 10-15 वर्षापासून या कंपनीत काम करतोय. आज आम्ही काम करत नाही आहोत. गेल्या 8-10 महिन्यापासून हे ट्रान्सपोर्ट आलं आहे, आमची खूप छळ पिळवणूक करतोय, आम्हाला मानसिक त्रास होतोय. या त्रासाला कंटाळून आम्ही उपोषणाला बसलोय. आमच्या तीन मागण्या आहे. आमचे भाडे वाढव, ज्या रेग्युलर पार्ट्यांचा माल आमच्या गाड्या भरून जाता त्या गाड्या आम्हाला भरल्या गेल्या पाहिजे. प्रथम दृष्ट्या स्थानिक भूमिपुत्रांच्या गाड्या भरतील, नंतर मार्केटच्या गाड्या भरतील, हे ट्रान्सपोर्टनं लक्षात आलं पाहिजे. आणि शेवटचा माझा मुद्दा असा आहे, हे ट्रान्सपोर्ट बदली झालं पाहिजे. बस, माझी एवढी नम्र विनंती आहे.